असे जगावे छाताडावर आव्हानाचे लावून अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. आयुष्याला भिडण्याची ताकद ज्यांच्यामध्ये असते तीच माणसं प्रत्येक आव्हानांना संधी म्हणून स्वीकारतात आणि त्या संधीचं सोनंही करतात. विद्याधर लक्ष्मण तांबे हे अशाच निर्भीड व्यक्तींमधील एक. आपल्या आजवरच्या शिक्षकी सेवेतील सेवाभावी कारकीर्द विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी त्यांनी समर्पित केली. पुस्तकी शिक्षणाबरोबरच जीवन कौशल्यांचा, आदर्श नैतिक मूल्यांचा वस्तुपाठ उभे करणारे एक उपक्रमशील विद्यार्थी आणि समाजप्रिय जिल्हा परिषद सिंधुदुर्गचे आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त बहुस्पर्शी व्यक्तिमत्व. आपल्या प्राथमिक शिक्षक सेवेच्या पेशात एकतीस वर्ष चार महिने पूर्ण करत नुकतेच एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पदवीधर शिक्षक म्हणून जिल्हा परिषद शाळा फोंडा गांगोवाडी प्रशालेतून ते सेवानिवृत्त झाले आहेत. कणकवली तालुक्यातील कोंडिये ही त्यांची जन्मभूमी. आई वडिलांचे सुसंस्कार आणि भावंडांची समर्थ साथ लाभल्यामुळे प्रतिकूल परिस्थितीवर मात करत त्यांनी आपले शालेय शिक्षण करोळ येथे पूर्ण केले. पुढे कणकवली कॉलेज येथे बी कॉम पर्यंतचे महाविद्यालयीन शिक्षणही त्यांनी पूर्ण केले. लहानपणापासूनच त्यांना वास्तवतेची जाणीव होती, त्यामुळे अभ्यासाबरोबरच सामाजिक सांस्कृतिक क्षेत्राची आवडही त्यांना होती. संघटन कौशल्य, नेतृत्व गुण त्यांच्या अंगी उपजतच असल्यामुळे महाविद्यालयीन काळात छात्रभारतीसारख्या विद्यार्थी संघटनेत त्यांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेतला. याच दरम्यान तत्कालीन युवा नेतृत्व उत्तम पवार, ओझरम येथील आनंद तांबे अशा अनेक युवा कार्यकर्त्यांच्या विचार प्रभावातून फुले आंबेडकरी युवा शक्तीचे कृतिशील क्रांतीचक्र असलेल्या दर्पण सांस्कृतिक मंच कणकवली या सामाजिक संस्थेच्या स्थापनेत त्यांचेही मोलाचे योगदान लाभले. आंबेडकरी युवा कार्यकर्त्यांच्या सोबत काम करताना सम्यक परिवर्तनाची निळी दिशा विद्याधर तांबे यांच्या सामाजिक कार्याला कळत नकळत मिळत गेली. ते उत्तम नाट्य कलावंतही आहेत. अनेक एकांकिका, नाट्यछटांमध्ये भूमिका त्यांनी साकारल्या आहेत. ॲक्टिव्हिस्ट म्हटलं की प्रत्येक युवा कार्यकर्त्याला पोटापाण्याचा प्रश्न, आर्थिक विवंचना आणि नोकरीची प्रतीक्षा ही करावीच लागते. परंतु विद्याधर तांबे सरांच्या बाबतीत आनंदाची बाब म्हणजे कोकण निवड मंडळाच्या माध्यमातून सहा जुलै एकोणीसशे त्र्याण्णव रोजी प्राथमिक शिक्षक म्हणून त्यांची पहिली नियुक्ती सिंधुदुर्ग जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पियाळी नंबर एक या प्रशालेत झाली आणि तिथूनच त्यांची शिक्षक सेवा कालाची कारकीर्द सुरू झाली. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास डोळ्यापुढे ठेवत शालेय आणि सहशालेय उपक्रमांच्या माध्यमातून विद्याधर तांबे यांनी शिक्षण क्षेत्रात आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली.
पुस्तकी शिक्षणाबरोबरच स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, अभ्यास वर्ग, विविध क्रीडा स्पर्धा, कथाकथन, गीतमंच, एकांकिका सादरीकरण, विज्ञान प्रदर्शन, श्रमसंस्कार शिबिरे याशिवाय समाजाभिमुख अनेक सहशैक्षणिक सामाजिक उपक्रम राबवून पी I number एक प्रशालेला संपूर्ण जिल्ह्यात आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त करून देण्यात तांबे सरांचे मोलाचे योगदान आहे. तत्कालीन मुख्याध्यापक तसेच पदवीधर शिक्षक प्रकाश परब आणि इतरही सहकारी शिक्षकांचे मार्गदर्शन त्यांना त्यावेळी लाभले. शाळेच्या सर्वांगीण विकासाचा ध्यास बाळगत विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी लक्षवेधी उपक्रम राबविणारे उपक्रमशील शिक्षक म्हणून सर्वत्र सुपरिचित झाले. पुढे दोन हजार एक मध्ये विद्याधर तांबे यांनी फोंडाघाटच्या पायथ्याशी असलेल्या जिल्हा परिषद शाळा फोंडा गांगोवाडी प्रशालेत प्रथम उपशिक्षक म्हणून आणि सेवानिवृत्तीपूर्वी काही वर्ष पुन्हा त्याच शाळेत पदवीधर शिक्षक म्हणून सेवा बजावली. शेवटी त्याच शाळेत ते सेवानिवृत्त झाले. आपल्या प्रामाणिक योगदानातून शैक्षणिक कृतिशीलतेचा विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी पुरेपूर वापर करत सहकारी शिक्षकांच्या सहकार्याने शाळेच्या गुणवत्तेचा आलेख त्यांनी उंचावत ठेवला. तालुका जिल्हा स्तरापर्यंत अनेक स्पर्धा परीक्षा, बाल कला क्रीडा महोत्सवात वैयक्तिक सांघिक क्रीडा प्रकारात आणि समूह नृत्य, समूह गीत, कला स्पर्धांमध्ये जिल्हा पातळीपर्यंत उज्ज्वल यश संपादन केले. खरं तर फोंडाघाट येथील नवीन कुर्ली वसाहत शाळेत दोन हजार दहा मध्ये पदवीधर शिक्षक म्हणून प्रथम पदोन्नती त्यांना मिळाली होती. तिथेही त्यांनी आपल्या वैविध्यपूर्ण उपक्रमातून विद्यार्थ्यांना बहुस्तरीय मार्गदर्शन आणि प्रेरणा दिली. चांगला पालक संपर्क, पालकांशी असलेले प्रेमाचे स्नेहाचे बंध यामुळे शैक्षणिक उठावांतर्गत त्या प्रशालेला भव्य रंगमंच, पिण्याच्या पाण्यासाठी ॲक्वागार्ड, सुसज्ज वाचनालय, प्रयोगशाळा, ज्ञानरचनावादी बोलक्या भिंती अशा बहुउद्देशीय शैक्षणिक गरजांच्या परिपूर्ततेसाठी विद्याधर तांबे सरांचे योगदान महत्त्वपूर्ण असे आहे. यासाठी तत्कालीन मुख्याध्यापक देऊ होळकर आणि सहकारी सर्व शिक्षकांचे मोलाचे मार्गदर्शन तसेच सहकार्य त्यांना लाभले होते. याच दरम्यान त्यांनी मधली दोन वर्ष पंचायत समिती कणकवली गटसाधन केंद्रात विषय तज्ज्ञ म्हणूनही आदर्शवत असे काम केलं आहे. त्यांच्या या शैक्षणिक, सामाजिक आणि बहुआयामी योगदानाची दखल घेऊन जिल्हा परिषद सिंधुदुर्गचा आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. याशिवाय त्यांना कला विकास संस्था खेड यांचा उपक्रमशील कलाध्यापक पुरस्कार, शिवसाई मित्रमंडळ फोंडाघाटचा आदर्श शिक्षक पुरस्कार, राज्यस्तरीय पर्यावरण जागृती गौरव पुरस्कार, अखिल महाराष्ट्र चर्मकार सेवा संघाचा संत रोहिदास रत्न पुरस्कार, तांबे एज्युकेशन सोसायटीचा क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आदर्श शिक्षक पुरस्कार, राष्ट्रीय ग्रामीण विकास फाउंडेशनचा राष्ट्रीय आदर्श शिक्षक पुरस्कार असे विविध जिल्हा राज्यस्तरीय पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले आहे. त्यांच्या या शैक्षणिक सामाजिक कार्याला विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि समाज यांनी सतत प्रेरणा दिली. तसेच त्यांच्या कुटुंबाचीही समर्थ साथ त्यांना लाभली आहे. पत्नी विनय तांबे या सुद्धा उपक्रमशील शिक्षिका म्हणून सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये कार्यरत आहेत.
मुलगा उमेश सध्या परदेशात उच्च शिक्षण घेत आहे. त्यांचे कुटुंब उच्च शिक्षित असून सामाजिक धम्म चळवळीत कुटुंबाचे महत्त्वपूर्ण असे योगदान कायमच असते. गाव आणि तालुका पातळीवरील विविध संघटनांमध्ये विद्याधर तांबे सरांनी महत्त्वाची पदे भूषविली आहेत. कणकवली येथील धम्म संघटनेत त्यांचे योगदान मोलाचे आहे. कणकवली महाल बौद्ध विकास संघ तथा कणकवली तालुका बौद्ध विकास संघ मुंबई शाखा कणकवलीचे बरीच वर्ष अध्यक्षपद भूषवून त्यांनी बुद्ध विहाराचे सुशोभन केले आहे. दर्पण प्रबोधिनी सिंधुदुर्ग या आंबेडकरी विचारधारेच्या सामाजिक संस्थेत ते आजही सल्लागार म्हणून काम करत आहेत. याशिवाय करोळ पंचक्रोशी रामेश्वर प्रासादिक विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे पाच वर्षे संचालक पद, सह्याद्री सेंद्रिय बचत गटाचे सचिव आणि स्वयंदीप शेतकरी बचत गटाचे अध्यक्षपद भूषवून त्यांनी आपल्या पंचक्रोशीच्या सर्वांगीण विकासासाठी तन मन धन अर्पून बहुमोल असं कार्य केले आहे. शिक्षक संघटनेतही त्यांचे योगदान अत्यंत महत्त्वाचे असं आहे. महाराष्ट्र राज्य पदवीधर शिक्षक संघटना आणि केंद्रप्रमुख सभा तालुकाध्यक्ष म्हणून त्यांचे कार्य विशेष गौरवास्पद आहे. शिवाय सिंधुदुर्ग जिल्हा प्राथमिक शिक्षक पतपेढीचे तज्ज्ञ संचालक म्हणूनही चांगल्या कार्याची मुद्रा त्यांनी उमटविली आहे. अत्यंत जिद्दी, मेहनती आणि प्रत्येक कामात जीव ओतून काम करणे हा त्यांचा स्थायी भाव आहे. गरजवंतांना अर्थपूर्ण सहाय्य करणं, होतकरू विद्यार्थ्यांसाठी मदतकारी हाती घेणे आणि त्याचबरोबर ज्या मातीत आपला जन्म झाला त्या मातीचे ऋण फेडण्यासाठी सुट्टीच्या दिवशी बाग बगीचा, शेतमळा, शेती भाती इथेही ते रमत आहेत. निसर्गाची आवड, पर्यावरणाचे जतन आणि संवर्धन करण्यासाठी ते सतत प्रयत्नशील असतात.
ही बाग बनण्यासाठी ही काजू आणि आंबे ही आज बहरलेली फळं ही पाहत असताना मला खूप आनंद होत आहे. आणि याच्याबरोबर या सगळ्या माझ्या मेहनतीमध्ये माझ्या कुटुंबियांबरोबरच माझी सहचरिणी विनया विद्याधर तांबे हिचा मोलाचा वाटा आहे.
असे बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले समाजशील नेतृत्व, उपक्रमशील विद्यार्थीप्रिय शिक्षक विद्याधर लक्ष्मण तांबे सर नुकतेच एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आपल्या नियत वयोमानानुसार शाळा फोंडा गांगोवाडी प्रशालेतून पदवीधर शिक्षक म्हणून निवृत्त झाले आहेत. पण असं म्हणतात की शिक्षक कधीच निवृत्त होत नसतो, तो आजन्म शिक्षकच असतो. विद्याधर तांबे सर आपल्या सेवानिवृत्तीनंतरही अखंड सामाजिक शैक्षणिक भावनेने समाजाभिमुख कार्य करून प्रबोधनाची सम्यक दिशा येणाऱ्या पिढीसाठी देत राहतील या अपेक्षांसह त्यांचे भावी आयुष्य उत्तम निरामय आरोग्य संपन्न जावो आणि असेच समाजकार्य करण्यासाठी त्यांना दीर्घायुष्य लाभो याच मनापासून सदिच्छा. शब्दांकन राजेश कदम.